आज आपण करणार आहेत गणपतीच्या प्रसादासाठी एक महिना टिकणारे रवा लाडू. मऊ लुसलुशीत, ना पाक ना दूध वापरता चवीला खूप छान असे होते. तर रेसिपीला सुरुवात करू. हे दोन वाट्या रवा घेतलेला, रवा बारीक घ्यायचा, मोठा रवा असला तर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. दोन वाटी रवा म्हणले की एक वाटी साखर घ्यायची आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं. एकच कप किंवा वाटी मेजरमेंटला ठेवायचं, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट होतं आहे. दोन ते तीन चमचे तूप पॅनमध्ये टाकायचं आणि लो टू मिडियम गॅस करायचा आणि लो टू मिडियम गॅसवरच रवा भाजून घ्यायचा. मोठा गॅस करायचा नाही, रवा लगेच करपत आहे. त्यामुळे लो टू मिडियम गॅसवर सारखं हलवत राहायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि तीन विलायच्या टाकायच्या आणि मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. मग रवा हा सारखं हलवून राहायचं. अजून दोन चमचे तूप टाकायचं. असं थोडं थोडं तूप टाकूनच रवा भाजायचा, म्हणजे खूप छान असं भाजतंय. रवा भाज झालेला आहे आणि असं कलर पण चेंज झालेला नाही जास्त, असं पांढराच कलर आहे. पण रव्याचा पूर्णपणे कच्च्यापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा. की छान असा रवा भाजलेला आणि खूप छान असं वास पण यायला लागलेला आहे. आता हे साखर आणि विलायची जे मिक्सरमधनं काढून घेतलं ते पूर्ण टाकून घ्यायचं. त्यामध्ये गॅस अजून चालूच आहे आणि गॅसवरतीच मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालं की गॅस बंद करायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचं आठ ते दहा मिनटासाठी. आठ ते दहा मिनटापर्यंत झाकण उघडायचं नाही, असं ठेवून टाकायचं. आठ ते दहा मिनटानंतर झाकण उघडून बघू. हलका रवा गरम आहे, जास्त गरम नाही आहे. त्यामध्ये थोडंसं तूप राहिलं होते ते टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. असं कच्चं तूप टाकलं म्हणजे खूप छान असं लाडू लागतात खायला. आणि हे न चाचणी न न दूध वापरता लाडू करणार आहे तर त्यामुळे ह्याचं थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं, म्हणजे रव्याला खूप छान असं टेक्स्चर आहे. रवा अजून हलका गरम आहे, त्यामुळे असं पाणी सुटलं होतं आहे साखर असल्यामुळं, त्यामुळे त्या अजिबात त्यामध्ये पाकाची आणि दुधाची गरज लागत नाही. असेच लाडू बांधायला येतं. मग छान असं सगळं मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं ते एकत्र. आणि मग जसे पाहिजे तसे आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे लाडू बांधून घ्यायचे. एकदम मऊ लुसलुशीत असे होते तर तोंडात टाकता विरघळते. तर एक महिना टिकणारे लाडू तयार होते. त्यात पाक आणि दूध न वापरल्यामुळे एक महिना राहते. तर असे सगळे लाडू बांधून घेणार आहेत. असं जर लाडू बांधायला येत नसेल तर थोडासा दुधाचा हपका द्यायचा, गरम दुधाचा, म्हणजे छान असे मऊ लुसलुशीत लाडू तयार होते. तर असे लाडू बांधून घेणार आहेत. खूप छान असे झाले. तर गरज लागली तर थोडंसं दुधाचा हपका द्यायचा, नाहीतर नाही दिला तरी चालतं. असेच बांधायला येतं. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.